नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण नुसतं वासानंच भूक लागेल आणि पाहून तोंडाला पाणी सुटल्याशिवाय राहणार नाही अशी मस्त चमचमीत फ्लावरची रस्सा भाजी करणार आहोत. ही रस्सा भाजी चवीला एवढी भन्नाट होते की यासमोर नॉनव्हेज सुध्दा फिकं पडेल. तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर 4 व्यक्तीसाठी आपण ही भाजी करणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी गरम करून घेतलं. त्यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ घालून मिक्स केलं. इथे मी 250 ग्रॅम फ्लावरचे अशा पद्धतीने मोठमोठे असे तुकडे करून घेतले आहेत आणि फ्लावरचे तुकडे स्वच्छ धुवून घेतले आहेत. आता हे फ्लावरचे तुकडे या गरम पाण्यामध्ये टाकायचे आहेत आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर याच्यावरती झाकण ठेवून एक 3 ते 4 मिनिटे हा फ्लावर मीडियम गॅसवरती शिजवून घ्यायचा. तर बघा, साधारण 3 ते 4 मिनिटे मीडियम गॅसवरती हा फ्लावर शिजवून घेतला. आता या फ्लावरमधलं पाणी आपण काढून टाकणार आहोत. फ्लावर अशा पद्धतीने शिजवून घेतल्यामुळे याचा जो उग्र वास असतो तो निघून जातो आणि भाजी छान चवदार होते. आता फ्लावर चाळणीमध्ये व्यवस्थित असा पसरवून घ्यायचा आहे आणि याच्यावरती दुसरं थंड पाणी टाकून फ्लावरचे तुकडे पुन्हा एकदा स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. आता फ्लावरच्या रस्सा भाजीसाठी आपण वाटण तयार करणार आहोत. त्यासाठी इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे त्याची साल काढून घेतली आणि एक मोठा तुकडा खोबरं घेतला आहे. आता गॅसवरती आपल्याला हे मस्त असं भाजून घ्यायचं आहे, छान काळपट होईपर्यंत व याचा कच्चेपणा दूर होईपर्यंत अशा पद्धतीने अलटपलट करून खोबरं आणि कांदा भाजून घेणार आहोत. तर बघा, आपलं खोबरं आणि कांदा मस्त असा भाजून झाला आहे. आता हे काढून घेऊया. तव्यावरती थोडंसं तेल टाकायचं आहे. बघा, मसाला भाजण्यासाठी आपल्याला लोखंडी तवाच घ्यायचा आहे. आता याच्यावरती 1 ते 1.5 चमचा अख्खे धने व्यवस्थित याचा कच्चेपणा दूर होईपर्यंत भाजून घेऊया. धने भाजून झाले की थोडेसे साईडला करायचे आहेत आणि इथे मी 4 ते 5 हिरवी मिरची घेतली आहे. हिरवी मिरचीसुद्धा मस्त डाग पडेपर्यंत अशी भाजून घेतली आहे. इथे मी 1 चमचा गोडंबी घेतली आहे. गोडंबी म्हणजे जे बिब्याच्या बिया असतात त्या घ्यायच्या आहेत, त्याने भाजी खूप चवदार होते. 1 ते 1.5 चमचा पांढरे तीळ घेतले आहेत. आता तीळ आणि गोडंबी टाकल्यावरती सुद्धा आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तीळ आणि गोडंबी टाकल्यानंतर थोडंसं परतून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये 1 इंच आले, 8 ते 10 लसूण पाकळ्या टाकायच्या आहेत आणि पुन्हा एकदा व्यवस्थित असं हा मसाला भाजून घ्यायचा आहे. बघा, मसाला मस्त असा भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या भाजीची जी चव आहे ती खूप छान अशी येते. सगळा मसाला व्यवस्थित भाजून झाला की यामध्ये मी मूठभर कोथिंबीरीच्या कोवळ्या काड्यासुद्धा टाकणार आहे आणि थोडीशी कोथिंबीर आणि कोथिंबीरीच्या काड्या टाकल्यानंतर सुद्धा पुन्हा एकदा व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. सगळा मसाला व्यवस्थित भाजून झाला की आता हा काढून घेऊया. सगळा मसाला थंड झाला की मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये टाकायचा आहे. भाजून घेतलेले कांदे, भाजलेल्या खोबऱ्याची मी अशा पद्धतीने पातळ तुकडे करून घेतले आणि भाजलेला तीळ, धने जो काही मसाला आहे तो सुद्धा याच्यामध्ये टाकायचा आहे. आता याच्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकून मिक्सरवरती याचं एकदम बारीकसर असं वाटण तयार करायचं आहे.
तर बघा अशा पद्धतीने मस्त बारीकसर असं वाटण इथे मी करून घेतलं आहे. भाजी करण्यासाठी कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल गरम करून घ्यायचं. तेल व्यवस्थित गरम झालं की अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी, मोहरी जिरे मस्त अशी तडतडून घ्यायची आहेत. आता यामध्ये 2 तमालपत्र, 8 ते 10 कढीपत्त्याची पाने आणि तयार केलेलं जे वाटण आहे ते वाटण टाकायचं आहे. आता हे वाटण तेलामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. बघा अशा पद्धतीने वाटण तेलामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं की आता आपण याच्यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद आणि 1 चमचा लाल तिखट टाकणार आहोत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. लाल तिखट आणि हळद टाकल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आणि या वाटणाला मस्त तेल सुटेपर्यंत हे वाटण परतून घ्यायचं आहे. तर हळद आणि लाल तिखट टाकल्यानंतर एखाद मिनिट हे वाटण परतून घेतलं. वाटणाच्या कडेने मस्त असं तेल सुटलेलं आहे. तर आता आपण ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण तयार केलं होतं त्यामध्ये 1 वाटी पाणी टाकून ते भांडं विसळून घेतलं. तेच पाणी या मसाल्यामध्ये टाकलं. आता यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा कसुरी मेथी. कसुरी मेथीने खूप मस्त अशी चव येते भाजीला, त्यामुळे कसुरी मेथी आवर्जून घाला. कसुरी मेथी आणि गरम मसाला घातल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. तुम्ही जो कुठला गरम मसाला वापरत असाल तो गरम मसाला टाका. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं की याच्यावरती झाकण ठेवून 2 मिनिटे मीडियम गॅसवर हा मसाला शिजवून घेऊया. मीडियम गॅसवरती 2 मिनिटे हा सगळा मसाला शिजवून घेतला. तुम्ही इथे बघू शकता मसाला मस्त असा शिजलेला आहे. मस्त असं तेल आपल्या या मसाल्याला सुटलेलं आहे. बघा आता यामध्ये उकळून घेतलेला जो फ्लावर आहे तो टाकणार आहोत आणि भाजीला लागेल तसं चवीनुसार मीठ. आणि आता पुन्हा सगळी ही भाजी व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. बघा सगळी भाजी व्यवस्थित अशी मिक्स करून घेतली की आता भाजी शिजण्यासाठी आपण यामध्ये टाकणार आहोत गरम पाणी. लक्षात ठेवा, पाणी गरम करूनच टाकायचं आहे, म्हणजे भाजीची चव बिघडत नाही आणि भाजीसुद्धा लवकर शिजते. तर आवश्यकतेनुसार गरम पाणी टाकायचं आहे. तुम्हाला भाजी कितपत पातळ किंवा कितपत घट्ट हवी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी टाकू शकता. ही भाजीमध्ये भरपूर असा रस्सा राहील यानुसार मी यामध्ये पाणी घातलं आहे. बघा अशा पद्धतीने ही भाजी आपल्याला रश्श्याची करायची आहे, त्यामुळे यामध्ये मी पाणी भरपूर असं घातलं आहे. आता पाणी घातल्यानंतर याच्यावरती झाकण ठेवायचं आणि मीडियम गॅसवर एक 5 ते 6 मिनिटे ही भाजी शिजवून घ्यायची. तर मीडियम गॅसवर एक 5 ते 6 मिनिटे ही भाजी मी शिजवून घेतली. आता मस्त अशी भाजी इथे शिजलेली आहे. तुम्ही बघू शकता भाजीमध्ये रस्सासुद्धा भरपूर आहे आणि रस्सा खूप जास्त पातळसुद्धा झालेला नाही आहे. खूप जास्त पातळही नाही, खूप जास्त घट्टही नाही. अशा पद्धतीची मस्त अशी फ्लावरची भाजी इथे मी करून घेतली आहे. बघा फ्लावरसुद्धा मस्त असा शिजलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने भाजी शिजल्यानंतर गॅस बंद करायचा आणि बारीक कापलेली कोथिंबीर घालून मिक्स करून घ्यायचं.
तर बघा इथे तयार आहे आपली मस्त चमचमीत आणि झणझणीत नॉनव्हेजलाही मागे टाकेल अशी चविष्ट फ्लावरची रस्सा भाजी. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने फ्लावरची रस्सा भाजी घरी नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते कमेंट्स करून सांगायला विसरू नका. ही भाजी चपातीसोबत भाकरीसोबत कुस्करून खायला खूप छान लागते, शिवाय भातासोबतसुद्धा तुम्ही ही भाजी खाऊ शकता. ही भाजी केल्यानंतर घरामध्ये इतका छान सुगंध दरवळतो की ज्यांना भूक नसेल त्यांनासुद्धा नुसतं वासानेच भूक लागेल अशा पद्धतीची मस्त चमचमीत अशी ही भाजी होते. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीची व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.